माननीय एम. के. देशमुख सर यांचा भाजपात प्रवेश. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आदरणीय गृहमंत्री अमितजी शहा साहेब, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवत आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. माझ्या पक्षप्रवेशासाठी आदरणीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब, आदरणीय आमदार श्री संजयजी केणेकर यांनी विशेष प्रयत्न केले. या प्रसंगी आदरणीय आमदार महोदया श्रीमती अनुराधाताई चव्हाण उपस्थित होत्या. यावेळी पक्षात प्रवेश दिल्याबद्दल मान्यवरांचे आभार व्यक्त केले. पक्षाच्या विचारसरणीनुसार पक्ष देईल ती जबाबदारी पूर्ण क्षमतेने पार पाडण्याचा प्रयत्न करेल व आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात देशात व राज्यात सुरू असलेली विकासाची घोडदौडीच्या मार्गात आपले योगदान देण्याचा मनोदय व्यक्त केला. या प्रसंगी आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी पक्षात स्वागत केले. विधानसभा निवडणुकीत आपण केलेला त्याग व समर्पणाची भावना दुर्मिळ आहे. ही भावना फार कमी कार्यकर्ते, पदाधिकारी, नेत्यांमध्ये असते. ही भावना मधुकरजी आपल्यामध्ये आहे. आपल्यासोबत झालेल्या भेटीमध्ये झालेल्या चर्चेवरून शिक्षण क्षेत्रातील आपले योगदान व आपल्याला ज्ञात असलेलं या क्षेत्रातील बारकावे ह्यामुळे पक्षात आपण भरीव योगदान द्याल असा विश्वास व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभेची जागा जी अत्यंत संवेदनशील असून ही जागा जिंकण्यात आपले योगदान अभूतपूर्व आहे, अपूर्व आहे असे प्रतिपादन केले. ह्या प्रसंगी आमचे सहकारी निवृत्त उपसंचालक श्री भाऊसाहेब तुपे पाटील, जालना येथील माजी शिक्षणाधिकारी श्री रमेश तांगडे पाटील, हिंगोलीचे माजी शिक्षणाधिकारी श्री शिवाजी पवार, नांदेडचे उपशिक्षणाधिकारी श्री व्यंकटेश कोमटवार, शिक्षण क्रांती संघटनेचे अध्यक्ष श्री मनोज पाटील, संस्थाचालक महामंडळाचे मराठवाडा कार्याध्यक्ष श्री बाबासाहेब जगताप, तुळजाभवानी शिक्षण संस्थेचे प्रशासकीय अधिकारी श्री शिवाजी देवरे पाटील, प्राचार्य श्री रामलाल पंडुरे, प्राचार्य श्री अभिलाष सोनावणे, श्री धैर्यशील केरे पाटील, भैरवनाथ महाविद्यालय वैजापूरचे प्राचार्य श्री गोरे, दुधना शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री आनंद खरात, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री के. एम. फसाटे, बळीराजा शिक्षण संघटना परभणीचे प्रशासकीय अधिकारी श्री शिरसकर, सहारा शिक्षण संस्थेचे सल्लागार Shri Padmakar Deshmukh, Mount Valley English School Chhatrapati संभाजीनगरचे chairman Shri Sadashiv Patil, Shivaji महाविद्यालय परभणीचे माजी प्राचार्य श्री शिवाजी घारुडे आणि श्री जोशी सर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. समर्थक यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षात प्रवेश करून समर्थन दिले आहे.